मराठी आणि हिंदी मालिकांमधून घराघरात पोचलेली अभिनेत्री Priya Marathe हिचं वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. प्रियाच्या निधनानंतर अभिनेत्री Prarthana Behere सोशल मीडियावर व्यक्त झाली आहे. तिने प्रियाचे काही फोटोज शेअर करत लिहिलंय की, ए वेडे, प्रिया, पियू, परी, प्री. ती माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती, ती माझ्या अतिशय जिव्हाळ्याची मैत्रीण होती. माझी वेडे. आम्ही एकत्र घर शेअर केलं होतं. कितीतरी वेळा आम्ही तासन तास बोलत बसायचो. मॅगी, बुर्जी, कॉफी हे सगळं आमचं छोटंसं जग होतं. खूप साऱ्या गप्पा, काहीसं वेडं हसणं, रात्री उशिरापर्यंत जागणं, त्या क्षणांना काही तोड नाही. ती माझी इंडस्ट्रीतील पहिली मैत्रीण होती आणि खरी सख्खी मैत्रीण. तिच्यामुळेच हे नवीन जग मला आपलंसं वाटलं. तिच्यासोबत मी स्वतःला शोधलं, हसावं, रडावं आणि मोकळं व्हावं असं वाटलं. अभिनयाच्या सुरुवातीच्या दिवसात जेव्हा सर्व काही नवीन, अनोळखी वाटायचं, तेव्हा तिचं हसतमुख, तिचं प्रेमळ बळ माझ्यासोबत असायचं. तिच्यासोबत मी पहिला सीन केला, पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला. ती इतकी हसमुख, प्रामाणिक, भावनाशील आणि जिव्हाळ्याने भरलेली व्यक्ती होती की तिच्यासोबत क्षणभरही घालवला तरी तो कायमचा लक्षात राहिला. कॅन्सरशी लढा देत असताना एक वेळ अशी आली होती की तिची तब्येत थोडीशी सुधारली. तेव्हा ती माझ्या अलिबागच्या घरी आली होती. मी, ती आणि शाल्मली आम्ही तिघींनी एकत्र इतका सुंदर वेळ घालवला की तो क्षण कायमचा मनात कोरला गेलाय. ती खूप आनंदी होती. तेव्हा तिने मला एक शांत स्वरात म्हटलं, तुझं घर, तुझं वातावरण, तुझे हे कुत्रे, हे सगळं मला बरं करतंय. मला इथे येऊन बरं वाटतंय. जणू काही हे ठिकाणच मला हील करतंय. कॅन्सरने तिचं शरीर झिजवलं, पण तिचं मन, तिचा आत्मा, तिचं खंबीरपण ते कोणताही आजार हरवू शकला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत तिने जगायला आणि हसवायला शिकवलं. ती गेली, पण तिच्या आठवणी, तिचं हास्य, तिचं अभिनयातलं तेज सगळं अजूनही माझ्यासोबत आहे. माझ्या आयुष्याचा एक भाग तिच्यासोबतच गेला आणि तो भाग मी जपून ठेवणार आहे कायमचा. प्रिया आणि प्रार्थना पवित्र रिश्ता या मालिकेत एकत्र झळकले होते. तर प्रियाला निरोप देताना प्रार्थनाला अश्रू अनावर झाले होते. प्रियाने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.